वेदांत बघा स्विम कसो करता, पोहता.
तुम्ही
नमस्कार मंडळी, मी Yogesh bhogale आणि स्वागत आहे तुमच्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मंडळी, आज आपण जाऊचं आपल्या एक नदीवर. कशा का, कारण 2-3 दिवस झाले वेदांत सांगत होतो माका नदीवर घेऊन जा आंघोळीक, पेवाक शिकव वगैरे. तर ते का आज सांगितलं की नदीक जाऊया आणि पेवाक शिकवूया. तर त्याचे पप्पा वगैरे सगळेच जण आहोत, असं 2-4 जण बारकी बारकी आहेत, तर त्यांका बार छोट्याशा कमी पाण्यात जाऊया आणि त्यांका पेवाक शिकवूया. चला तर मग डायरेक्ट आता नदीवरती दाखवतो तुमका. हो का प्रियल, आपण आता नदीवर इलो, नदीत नदीत. हे बघा वेदांत इकडे पोहाक शिकता. थांब थांब, पाणी मारू. चला वेदांतला पोहक शिकवतात. हो वेदांत, उडी मार, जा उडी मार. हा ये गायत्री इकडे, तू ये इकडे. हे बघा मंथन, हा मंथन पेवाक शिकता, मंथन आणि इकडे वेदांता.
मार पाय मार वेदांत.
पाय मार, पाय मार. मार, मी धरतो, धरतो, मार. अरे, मार, मार, पाय मार. मार, मार, मार.
पाय मार वेदांत. तिकडे बघा सृष्टी हा. डोपारभर पाण्यात पेवतो. हेंका कसं लहान पोरगी आहेत ना, त्यामुळे आम्ही डोपारभर पाण्यात आणला होता हेंका. इकडे सचिन भाई आहेत. हा, हात मार. हात मार जोरात. बरोबर, हा.
गो वायो उलट पोहायचं ना, हो इकडून तिकडे जावा.
हा ये. बघा वेदांत एकटोच हा बघा. मस्त.
हुशार हुशार.
वा वा वा. दोन्ही हात मार, दोन्ही हात मार. हा, पाय मार, हात मार. कसो गायत्री?
गजब बेइज्जती है।
चल आपण दोघे आमचा दोघांचा.
हो वेदांत.
म्हणजे माझं टॉप वर.
दुसरं केलं का नीट व्यवस्थित.
आता आपलं लोट पाण्याचो
प्रिया, वरना उडी मार, कोण तयार होतो? अरे सृष्टी दीदी, चल पोहूया.
तो बघा शिकवतात बघा पेव.
थांब थांब. सृष्टी दीदी खायला.
इकडे वेदांत हा.
अरे बाई.
हे बघा, वेदांतची ट्रेनिंग चालू आहे. वेदांत आणि मंदार. वेदांत बघा स्विम कसं करता, पोहता.
पाणी.
वेदांत गेलो पुढे.
मैदान गेलो.
वेदा.
वेदांत हात मार, हात असे. सृष्टीक ना दगड लागलं. दाखव दगड काय कुठे लागला.
पाणी ह्या प्रवाह पाण्याचा.
थांबा बाप्पा, मी पण येते.
ये सर.
ए बाई, काय ते दाबूत राहा.
ये सर.
चला, 1 2 स्टार्ट. चला, तू येत ना, तू येत ना.
बघा सृष्टी बाहेर इला. सृष्टीक ना दगड लागलो, दाखव. हे बघा.
फाटला गाईस.
आता आम्ही बंधाऱ्यावर जात आहोत. तिकडे खोला, तिकडे आम्ही आंघोळ करतलो. प्रियाल वगैरे हा, अक्षय आणि येऊचो हा. चल.
साकवाईला दान दान उड्या मारायची मजा यायची.
चला मंडळी, आपण आता जाऊया बंधाऱ्यावर, पण पाऊस इलो हा. चल. आंघोळीक जायचो होतो, पण आता पाऊस इलो, आता डायरेक्ट घरी. तर मंडळी, पाऊस गेलो आणि आता आपण बंधाऱ्यावर इलो. प्रियाला, ऋषभा आणि इकडे अक्षय. हे बघा, पाऊस नाही हा. आता बंधाऱ्यावर जाऊया आणि आंघोळ करूया. तर मंडळी, आपण आंघोळी केला नदीवरती, पण मासे बघा केवढे चढतात. खोरी वगैरे कोणी लावलेली नाही हा. ते बघा, मासे उडे मारताना दिसतात.
मित्रांनो, आपण तिकडे ना आता खोरी लावली आहे ना, पण मासे उडी मारूच आता बंद आले आहेत. बघू आता, आपण इकडे बांधून ठेवली आहे, बघू आता किती भेटतात ते. आपण आता पाण्यात उतरूया.
खत्म. Bye bye, tata, good bye, गया.
मंडळी, बघा मासे चढतात कसे, किती मासे आहेत बघा. हे बघा, दोन मासे आपल्याकडे भेटले ते बघा.
Oh my God!
हे बघा. धर.
दोन मस्त मासे भेटले.
काय करू? सोडूया? काय?
तर मंडळी बावडेत ना मासे सोडूचे आहेत. तर ऋषभने बघा हे असे मासे पकडून हे करता, बॉटलमध्ये ठेवल्यानं. हे बघा पिशवी वगैरे काय नव्हती म्हणून हे बघा बॉटलमध्ये ठेवल्यात मासे.
थांब रे बाबा. अरे थांब अक्षय.
हे बघा,
ए खाली कर.
हे बघा केवढं हा मासो.
चल मार लगेच बाहेर बाहेर जाऊया.
तर मंडळी आपली अंघोळ वगैरे करून झाली आहे. आता नदीवरून इला. हे आमचा तळा, गणपती वगैरे विसर्जन करतो आम्ही इकडे. तर आता तिकडे बाजूक ना विहीर आहे, त्या विहिरीत आम्ही हे मासे सोडतला.
झाला नाही. निसर्गरम्य कोकण हा आमचा. इथली आम्ही सावी बोली माणसं. आता नाही हा तुमची अवस्था लागते.
तर मंडळी आपण ह्या विहिरीवर इलाव. हे बघा त्याच्यातनं आपण मासे सोडूया. आपण जे मासे आणलाव ना ते सोडूया.
बघता बाजू काय रे, ते तरी पण बघता
प्रोसेस चालू आहे माती सोडायची.
पाणी बघ.
हे जर बाजूक धर,
आता आपण सोडूया आतमध्ये मासे. ते हकडे भूक लागले, हकडे पण बघता येऊ.
दे हातात दे.
काहीतरी घाण विचार हे माझ्याकडे नाही. काका एक दे.
हे बघ.
ह्या खातले कुर्ले ते.
थांब तसं हात लावतो नसता येतले बरोबर ते. अरे तू आतमध्ये ढकलते रे का?
कुर्ले खातले झाले तर पेदो खालो बारीक.
नाही हातलंच ते उपकड झाले का?
थांब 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 हं.
थांब, हात काढ, हात काढ, हात काढ.
ते खडकामुळा गेलो.
हे बघा
तू मेलो तो काढूया थांब.
गेलो.
टाक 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 अक्षय, टाक टाक रे बाबा, मरतो तो तसं.
तो बघ काय करता तो.
मी सोडतोय
माका दे.
एकच
शेवट करू.
हे बघा.
ये ना अडकलो. तर हे बघा मी सोडते.
तर मंडळी मासे विहिरीत सोडला, जे आणलं ना ते मासे सोडला. तर चला तर मग व्हिडिओचा हे शेवट करत आहे. भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये. Tata, bye bye.